जाता जाता तुम्हा सर्वांना एक सूचना आहे. येत्या 6 डिसेंबर रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि दर्शनासाठी आपण बुद्धभूमी मावसाळाला आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. त्या कार्यक्रमाच्या हँडबिल, पोस्टर्स, पत्रिका व्हॉट्सअप, फेसबुकला बातम्या तुम्हाला मिळणार आहे. त्या मिळो अथवा ना मिळो, अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री पूज्य भदंत प्राध्यापक सुमेध मोदीजी महास्थवीर, जे की वर्षावासाच्या अगोदर त्यांचं दुःखद निधन झालं, त्यांनी मावसाळ्याच्या सेंटरसाठी 2014 साली बाबासाहेबांच्या अस्थि कलश कायमस्वरूपी दान दिलेला आहे. आणि मग 2014 सालापासून दरवर्षी 6 डिसेंबरला बाबासाहेबांच्या अस्थि दर्शनासाठी आपण ठेवत असतो. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक बाबासाहेबांच्या अस्थि कलशाला वंदन करण्यासाठी लोक मावसाळ्याला येत असतात. मागच्या वर्षी जवळजवळ 4,500 लोक आले होते, 4,500 संपूर्ण महाराष्ट्रातून लक्षामध्ये. आणि म्हणून आपण येत्या 6 डिसेंबरला ज्यांना मुंबईला जाणं शक्य नाही, ज्यांना गर्दीचा प्रवास शक्य नाही, ज्यांना रेल्वेचा प्रवास शक्य नाही, ज्यांना तिथे मुंबईमध्ये रात्र रात्र दिवस दिवस नंबरला लागून दर्शन करणं शक्य नाही, त्यांनी मावसाळा या ठिकाणी 6 डिसेंबरला यायचं आहे. या 6 डिसेंबरला बाबासाहेबांच्या अस्थि दर्शनाच्या निमित्तानं थायलंडचे 4 धर्मगुरू येत आहेत, जपानचे 2 धर्मगुरू येत आहेत आणि जपानच्या आणि थायलंडच्या धर्मगुरूंचा दर्शनाचा लाभ सुद्धा आपल्याला मिळणार आहे, त्यांच्या प्रवचनाचा सुद्धा आपल्याला लाभ होणार आहे. आणि म्हणून त्या 6 डिसेंबर रोजी आपण सर्वांनी बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी बाबासाहेबांच्या अस्थिचं दर्शन करण्यासाठी यायचं आहे. दुसरी सूचना अशी आहे की येत्या 10 डिसेंबरला बुद्धगया धार्मिक धम्मसहल आम्ही आयोजित करत आहोत. आतापर्यंत 35 सीट बुक झालेली आहेत, आमच्याकडे फक्त 10 सीट बाकी आहे. ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी आपलं नाव नोंदणी करून घ्यायची आहे. 35 सीट बुकिंग झालेले आहेत. आपल्यापैकी जर कुणाला यायचं असेल 10 डिसेंबरला, 6 डिसेंबरचा कार्यक्रम झाला झाला का 10 डिसेंबरला बुद्धगया धार्मिक धम्मसहल 20 दिवसाचा प्रवास आहे. 20 दिवसामध्ये तुमचं जेवण, नाश्ता, चहा, पाणी, जाणं येणं आणि राहण्याची व्यवस्था आणि 70 ते 72 ठिकाण आपण दाखवत असतो. आणि ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी लगेचच आपलं नाव नोंदणी करायची आहे. त्या महत्वाच्या दोन सूचना होता.